कंप्लीट झाल्यानंतर आपण ज्या टोटल पोल्ड वोट आहे ईव्हीएमचे, त्याच्यामध्ये ऍड करणार आहोत आणि फायनल रिझल्ट डिक्लेअर करणार आहोत. फक्त आपलं पोस्टल बॅलेटचं काउंटिंग कंप्लीट झालेलं आहे, त्यामुळे आपण तो जो निकाल आहे तो डिक्लेअर करत आहोत. पोस्टल बॅलेटमध्ये आपल्याकडे एकूण प्राप्त असणारे जे वोट्स आहेत, पोस्टल बॅलेट्स आहेत, त्याची संख्या आपल्याकडे होती 2395. त्यापैकी ETPBMS म्हणजे जे सर्व्हिस वोटरद्वारे प्राप्त होणारे जे पोस्टल बॅलेट होते ते 209 होते. त्या 209 पैकी 132 जे पोस्टल बॅलेट होते ते व्हॅलिड ठरलेले आहेत आणि 77 जे सर्व्हिस वोटरचे आहेत ते इनव्हॅलिड ठरलेले आहेत. त्यानंतर आपले 85+ होम वोटिंग आणि इतर जे ड्युटीवर असणारे कर्मचारी यांचे एकूण जे पोस्टल बॅलेट होते ते 2186 होते. त्या 2186 पैकी 2015 वोट हे व्हॅलिड ठरलेले आहेत आणि 171 जे पोस्टल बॅलेट आहेत ते रिजेक्टेड लिस्टमध्ये आहेत. म्हणजे एकूण आपले 2395 पोस्टल बॅलेट होते, त्यापैकी 248 हे इनव्हॅलिड ठरलेले आहेत आणि 2147 हे व्हॅलिड ठरलेले आहेत. आता हे जे 2147 व्हॅलिड वोट आहेत ते आपल्या उमेदवारनी आहे, कोणाला किती पडलेले आहेत त्याची मी यादी वाचत आहे. चंद्रकांत पुंडलिकराव दानवे यांना 933 पोस्टल बॅलेटचे वोट मिळालेले आहेत. 933. दानवे संतोष रावसाहेब यांना 1104 एवढे पोस्टल बॅलेटचे वोट मिळालेले आहेत. राहुल जालिंदर छडीदार यांना 9 वोट मिळालेले आहेत. अंजली सांडू घुमे यांना 1 वोट मिळालेला आहे. गजानन सीताराम बर्डे यांना 0 वोट मिळालेले आहेत. दिगंबर बापूराव कराळे यांना 2 वोट मिळालेले आहेत. दीपक भीमराव बोराडे यांना 24 वोट मिळालेले आहेत. मयूर रामेश्वर बोर्डे यांना 1 वोट मिळालेला आहे. विकास विजय जाधव यांना 10 वोट मिळालेले आहेत. ॲडव्होकेट साहेबराव माधवराव पंडित यांना 4 वोट मिळालेले आहेत. ॲडव्होकेट शिरसाट फकीर यांना 2 वोट मिळालेले आहेत. सुनील गिनाजी इंगळे यांना 8 वोट मिळालेले आहेत. सुनील लक्ष्मणराव वाकेकर यांना 8 वोट मिळालेले आहेत. अकबर अली अक्रम अली खान यांना 1 वोट मिळाला आहे. कडुबा म्हातारबा इंगळे यांना 0 वोट मिळालेले आहेत. केशव आनंदराव जंजाळ यांना 22 वोट मिळालेले आहेत. केशव रामकिसन देठे यांना 0 वोट मिळालेले आहेत.